दुनिया मोठी आणि त्या जगातल्या काही कंपन्या त्याहून मोठ्या. पण त्यांच्या या मोठ्यापणामागे एक काळी बाजूही दडलेली आहे: अब्जो खरबो डॉलरचे कर्ज. आपल्याला श्रीमंत वाटणाऱ्या, मार्केटमध्ये दणदणाट करणाऱ्या अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या प्रत्यक्षात प्रचंड कर्जात गुदमरलेल्या आहेत. सध्या जगातील सर्वाधिक कर्जबाजारी कंपन्यांच्या यादीत Volkswagen AG, Toyota Motor Corporation, Verizon Communications, AT&T, Deutsche Telekom AG, Ford Motor Company, Comcast, Mercedes Benz Group AG, General Motors आणि NLSPA या कंपन्यांचा समावेश आहे. उदाहरण घ्या वोल्क्सवागन कंपनीचे. या जर्मन ऑटो दिग्गजाकडे तब्बल 196 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त कर्ज आहे. हे कर्ज काही छोटे मोठे प्रमाण नाही. ही रक्कम काही देशांच्या वार्षिक GDP इतकी आहे. टोयोटा मोटर कॉर्पोरेशन ही तर 2021मध्ये जगातील सर्वाधिक कर्ज असलेले कंपनी ठरले होती आणि काही आर्थिक संस्थांच्या 2023च्या अहवालांत देखील ती अव्वल स्थानावर असल्याचे नमूद झाले आहे. पण एवढा कर्जाचा डोंगर नक्की का उभा राहत असतो? मोठ्या कंपन्या व्यवसाय वाढ, उत्पादन यंत्रणा, नवीन तंत्रज्ञान, नवे बाजार आणि विलिनीकरण, अधिग्रहण यासाठी मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करतात. स्वतःची भांडवल गुंतवण्यापेक्षा कर्ज घेणे कमी खर्चिक, कर फायदेशीर आणि जोखीम विभागणारे ठरते. म्हणूनच अनेक कंपन्या बॉन्ड्स आणि बँक लोन्सच्या माध्यमातून मोठ्या रकमांची उभारणी करतात. अर्थात कर्ज हे चाणाक्ष व्यवसायाचे साधन असले तरी त्याचे धोकेही तेवढेच भयंकर आहेत. आर्थिक मंदी, जागतिक बाजारातील अस्थिरता, व्याजदर वाढ, विक्री घट या सगळ्या परिस्थितीत कर्ज एक आर्थिक स्फोटक ठरू शकते. कंपनीचे उत्पन्न कमी झाले तर हे कर्ज त्यांच्या मानेला गळफासासारखे घट्ट होऊ लागते आणि दिवाळखोरीचा रस्ता मोकळा होतो. एखाद्या महाकाय कंपनीच्या घसरगुंडीचा परिणाम फक्त तिच्या शेअरहोल्डर्सवर होत नाही. रोजगार, पुरवठा साखळी, कर्ज देणाऱ्या बँका आणि संबंधित देशांच्या अर्थव्यवस्थेपर्यंत त्याचे हादरे पोहोचू शकतात. भारतासाठीही यातील इशारा महत्त्वाचा आहे. आज जगातील अनेक कंपन्या कर्जबाजारी होत आहेत. उद्या अशीच परिस्थिती आपल्या मोठ्या कंपन्यांसमोर उभी राहू नये याकडे लक्ष ठेवावे लागेल. गुंतवणूकदारांनीही केवळ नफा, ब्रँड किंवा मार्केट कॅप पाहून गुंतवणूक न करता कर्जस्तर, मालमत्ता आणि संकट झेलण्याची ताकद तपासणे अत्यावश्यक आहे. आर्थिक यश केवळ कमाईत नाही, जबाबदार आर्थिक संतुलन यातच खरी श्रीमंती आहे. जगातील या कर्जबाजारी महाकाय कंपन्यांची ही कहाणी आपल्याला हाच धडा शिकवते.